खामगाव फोटोग्राफर्स वेलफेअर असोसिएशनच्या वतीने 19 ऑगस्ट रोजी जागतिक छायाचित्र दिवस उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. शहरातील छायाचित्रकारांनी खेकाळे फोटो स्टुडिओ अग्रसेन चौकातून श्री संत गजानन महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून डोक्याला लाल फेटे बांधून आकर्षक पालखीमध्ये कॅमेरा विराजमान करून दिंडी काढण्यात आली. दिंडीचे उद्घाटन खामगावचे ज्येष्ठ छायाचित्रकार श्याम तांबटकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या दिंडीमध्ये शहरातील ज्येष्ठ छायाचित्रकार प्रल्हाद वाघ, सुभाष जैन, सुभाष बोचरे, नितीन वडवाले यांच्यासह खामगाव शहर व तालुक्यातील सर्व फोटोग्राफर बांधवांनी आपल्या परिवारासह आकर्षक पोशाखामध्ये या कॅमेरा दिंडीमध्ये सहभाग घेतला होता. या दिंडीमध्ये 100 वर्ष जुना असलेला फोटोग्राफीसाठी वापरला जाणारा प्लेट कॅमेरा, एक व्हिडिओ कॅमेरा व एक फिल्म कॅमेरा शहरातील नागरिकांच्या आकर्षणाचे केंद्र ठरले होते. Vidarbha news bureau, Amravati.